आजच्या व्हिडिओमध्ये आपण सुकन्या समृद्धी योजनेविषयी माहिती जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघायचा आहे आणि DNYANGANGA या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून सोबतचे बेल आयकॉन प्रेस करायचे आहे, जेणेकरून तुम्हाला पुढील व्हिडिओचे नोटिफिकेशन प्राप्त होण्यास मदत होईल. मुलींचे शिक्षण आणि भवितव्य सुरक्षित व्हावे म्हणून केंद्र सरकारने बेटी बचाव बेटी पढाओ या योजनेचा एक भाग म्हणून बावीस जानेवारी दोन हजार पंधरामध्ये सुरू केलेली ही योजना आहे. सुकन्या समृद्धी योजनेचे खाते उघडण्यासाठी वयोमर्यादा आणि मॅच्युरिटी कालावधी किती असणार आहे? मुलीच्या वयाची दहा वर्ष पूर्ण होण्याआधी मुलीचे पालक अथवा कायदेशीर पालक पोस्ट ऑफिसमध्ये तसेच शेड्यूल कमर्शियल बँकेत सुकन्या समृद्धी योजनेचे खाते उघडू शकता. जेव्हा मुलीचे वय एकवीस वर्षे पूर्ण होते तेव्हा हे खाते मॅच्युअर होते. सुकन्या समृद्धी योजनेमध्ये कमीत कमी आणि जास्तीत जास्त किती रुपयांची गुंतवणूक करता येईल? कमीत कमी दोनशे पन्नास रुपये आणि जास्तीत जास्त एक लाख पन्नास हजार रुपयांची वार्षिक गुंतवणूक सुकन्या समृद्धी योजनेच्या माध्यमातून करता येऊ शकते. सुकन्या समृद्धी योजनेमध्ये मासिक, तिमाही, सहामाही आणि वार्षिक गुंतवणूक करता येऊ शकते. सुकन्या समृद्धी योजना ही सर्वसामान्यांसाठी एक बचत योजना आहे. सुकन्या समृद्धी योजनेतील बचतीवर मिळणारे व्याज हे आठ पॉईंट दोन टक्के एवढे आहे. इतर बचत योजनांच्या तुलनेत सुकन्या समृद्धी योजनेतील बचतीवर मिळणारे व्याज हे आकर्षक असून या योजनेमध्ये एक लाख पन्नास हजार रुपयापेक्षा जास्त गुंतवणूक करता येऊ शकत नाही. मुदतपूर्व पैसे काढण्याची सुविधा सुकन्या समृद्धी योजनेत उपलब्ध आहे. मुलीच्या शिक्षणासाठी, लग्नासाठी मुदतपूर्व पैसे काढण्याची सुविधा सुकन्या समृद्धी योजनेत आहे. मागील आर्थिक वर्षाच्या शिल्लक रकमेच्या पन्नास टक्के एवढी रक्कम काढता येऊ शकते. सुकन्या समृद्धी योजनेला भारत सरकारचा पाठिंबा असून या योजनेतून मिळणाऱ्या परताव्याची हमी दिली जाते. सुकन्या समृद्धी योजनेमध्ये खात्याचे हस्तांतर करण्याची सुविधा उपलब्ध आहे. सुकन्या समृद्धी योजनेचे खाते एका पोस्ट ऑफिसमधून दुसऱ्या पोस्ट ऑफिसमध्ये तसेच एका बँकेतून दुसऱ्या बँकेमध्ये हस्तांतरित करता येऊ शकते. आयकर कायदा एकोणावीसशे एकसष्ट कलम ऐंशी सी नुसार एक लाख पन्नास हजार रुपयापर्यंतची कर सवलत या योजनेच्या माध्यमातून मिळवता येते. प्राप्तिकर कायद्याच्या कलम दहा नुसार या योजनेतून मिळणारी रक्कम ही करमुक्त आहे.
या योजनेतून मिळणारे व्याज देखील करमुक्त आहे. सुकन्या समृद्धी योजनेच्या पात्रता: खाते उघडण्यासाठी मुलीचे पालक अथवा कायदेशीर पालक असणे आवश्यक आहे. मुलगी भारतीय नागरिक असणे आवश्यक आहे. मुलीचे वय दहा वर्षाच्या आत असणे आवश्यक आहे. कुटुंबातील एका मुलीच्या नावे एकच खाते उघडता येते. जास्तीत जास्त दोन मुलींच्या नावे हे खाते उघडता येते. सुकन्या समृद्धी योजनेत गुंतवणूक कशी करावी? सुकन्या समृद्धी योजनेचे खाते उघडण्यासाठी जवळचे पोस्ट ऑफिस अथवा कमर्शियल शेड्यूल बँकेत संपर्क साधायचा आहे. सुकन्या समृद्धी योजनेत गुंतवणूक करण्यासाठी लागणारी कागदपत्रे: मुलीचे जन्म प्रमाणपत्र, मुलीचे पालक अथवा कायदेशीर पालकाचे ओळखपत्र आणि पत्त्याचा पुरावा असणे आवश्यक आहे. सुकन्या समृद्धी योजनेमध्ये मुदतपूर्व फोरक्लोजरची सुविधा देखील उपलब्ध आहे. मुलीवर वैद्यकीय उपचार सुरू असल्यास, खाते मॅच्युअर होण्याअगोदर मुलीचा मृत्यू झाल्यास आणि मुलीच्या लग्नासाठी मुदतपूर्व पैसे काढण्याची सुविधा या योजनेत उपलब्ध आहे. सुकन्या समृद्धी योजनेतून मिळणारा परतावा किती असेल हे बघण्यासाठी सुकन्या समृद्धी योजनेचे कॅल्क्युलेटर या ठिकाणी गुगलवर सर्च करायचे आहे. या ठिकाणी मी सुकन्या समृद्धी योजना कॅल्क्युलेटर सर्च केलेले आहे, ते मी या ठिकाणी सिलेक्ट करतो आहे. या ठिकाणी सुकन्या समृद्धी योजना कॅल्क्युलेटर ओपन झालेले असून सुकन्या समृद्धी योजनेचा व्याजदर या ठिकाणी आठ पॉईंट दोन टक्के एवढा दिसतो आहे. वार्षिक गुंतवणूक आपल्याला या ठिकाणी कमीत कमी दोनशे पन्नास ठेवायची आहे. मुलीचे वय या ठिकाणी सिलेक्ट करायचे आहे. मी या ठिकाणी मुलीचे वय दहा वर्ष या ठिकाणी सिलेक्ट केले आहे. या ठिकाणी दोन हजार पंचवीस हे वर्ष चालू असल्याकारणाने दोन हजार पंचवीस या ठिकाणी मी सिलेक्ट केले आहे. तर या ठिकाणी टोटल इन्व्हेस्टमेंट तीन हजार सातशे पन्नास एवढी झालेली आहे. एकूण मिळालेले व्याज हे सात हजार सातशे शहाण्णव रुपये असणार आहे आणि मॅच्युरिटीचे वर्ष दोन हजार पंचवीस प्लस एकवीस असे दोन हजार शेहेचाळीसला हे खाते मॅच्युअर्ड होणार आहे. तर मॅच्युरिटीला मिळणारी रक्कम ही अकरा हजार पाचशे शेहेचाळीस रुपये एवढी असणार आहे. त्यानंतर जास्तीत जास्त या ठिकाणी दीड लाख रुपये मी रक्कम घेतलेली आहे. मुलीचे वय दहा वर्ष ठेवलेले आहे आणि वर्षे दोन हजार पंचवीस या ठिकाणी ठेवले आहे. तर या ठिकाणी टोटल गुंतवणूक ही बावीस लाख पन्नास हजार एवढी झालेली आहे. या योजनेत मिळालेले एकूण व्याज हे शेहेचाळीस लाख सत्याहत्तर हजार पाचशे अठ्ठ्याहत्तर रुपये एवढे आहे आणि मॅच्युरिटी इयर दोन हजार शेहेचाळीस या ठिकाणी आहे. मॅच्युरिटीची व्हॅल्यू म्हणजे मॅच्युरिटीला मिळणारे पैसे हे एकोणसत्तर लाख सत्तावीस हजार पाचशे अठ्ठ्याहत्तर रुपये एवढे या ठिकाणी दिसत आहे. तर या कॅल्क्युलेटरच्या मदतीने तुम्हाला पाहिजे तेवढी रक्कम या ठिकाणी तुम्ही टाकून या कॅल्क्युलेटरच्या मदतीने मॅच्युरिटीला किती पैसे मिळतील हे या ठिकाणी बघू शकता.